दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड सुपुत्र नितीन बिराजदार यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा ग्रामस्थांनी नागरी सत्कार केला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड सीनाकाठच्या छोट्याशा गावातील नितीन बिराजदार हे एम पी एस सी उत्तीर्ण झाले. त्यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. गावातील शेतकऱ्याचा मुलगा प्रशासनातील अधिकारी झाल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे माजी चेअरमन पारप्पा बिराजदार, माजी सरपंच पंडित बुळगुंडे, भाजपचे तालुका सरचिटणीस रामचंद्र बिराजदार, भाजप महिला आघाडीच्या तालुका अध्यक्षा अंबिका पाटील, माजी sarpanch Bajirao Bulgunde, police head constable Mahadev Shivsharan, Nitin यांचे वडील तुकाराम बिराजदार, आई लक्ष्मीबाई बिराजदार, विठ्ठल बिराजदार, भीमाशंकर बिराजदार, भाऊ भोजराज बिराजदार, मलकारी बुळगुंडे, नाना पाटील, गुरप्पा बुळगुंडे, दावल मुल्ला, श्रीशैल बिराजदार, धर्मराज गुंडे, सोमशेखर जमादार, बसवंत बिराजदार, संजय भनमाने यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना नितीन बिराजदार म्हणाले की, आई वडिलांचे कष्ट, मोठ्या भावाची साथ यामुळं हे यश मला मिळालं. यापुढं आणखी अभ्यास करून उच्च पदावर जाण्याचे माझे प्रयत्न सुरू आहेत, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
आणि एमपीएससीचा असं जास्त संबंध असं नाही आहे, तरी सुद्धा त्या अभ्यासाचा आणि या अभ्यासाचा असं कॉम्प्लिमेंट नाही आहे, एकमेकाला पूरक असं नाही आहे. तरी सुद्धा तो फील्ड सोडून मी इंजिनिअरिंग एमपीएससी करायचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी माझ्या भावानी, आई वडिलांनी, सगळ्यांनीच मला कोणत्याच गोष्टीला विरोध केला नाही. आजपर्यंत मी जे काही निर्णय घेतलेला आहे माझ्या आयुष्यात हे माझं वैयक्तिक आहे आणि याच्यामध्ये मी यश मिळवलं ही गोष्ट चांगलीच आहे. आता पी एस आयचा पहिला प्रमोशनच एपी आहे, त्याच्यानंतर दुसरा प्रमोशन पी I आणि थर्ड प्रमोशन जर भेटला तर ते डीवायएसपी किंवा ग्रामीण क्षेत्रामध्ये, शहरी क्षेत्रामध्ये, आयुक्तालयीन क्षेत्रामध्ये त्यालाच एसीपी म्हणतात, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस. आता मी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा पास झालेली आहे, मुख्य परीक्षेला आहे. साधारण एक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस एप्रिल दोन हजार आता पंचवीस ला मुख्य परीक्षा आहे राज्यसेवेची. त्याच्यामध्ये आहेत डीवायएसपीच्या जागा आहे, मुख्याधिकारीच्या जागा आहेत, डेप्युटी कलेक्टरच्या जागा आहेत, त्याच्यानंतर क्लास वनच्या जागा आहेत, मुख्य आपला असिस्टंट सेक्शन सेक्शन ऑफिसर मंत्रालयाच्या जागा आहेत. मी नक्कीच प्रयत्न करेन येणाऱ्या परीक्षेमध्ये. एक महिन्याचा वेळ आहे. मी कालच भावाला म्हणत होतो की ग्रामसभेकडे सत्कार वगैरे घेण्यामध्ये वेळ जाईल, एक महिनाच राहिला, एक मी येण्याचा विचारच नव्हता. भावाने सुद्धा इन्स्टिट्यूट केला आणि गावातले आपले प्रतिष्ठित व्यक्तींचा सुद्धा मला फोन आला की तुम्ही या एक दिवसाने असं, म्हणून मी इथं आलो. मी पुन्हा एकदा आपला ग्रामसभेचं उपस्थित सर्वच लोकांचं मनापासून आभार आहे.
पंडित बुळगुंडे, रामचंद्र बिराजदार आणि अंबिका पाटील यांनी नितीन बिराजदार यांच्या यशाचं कौतुक केलं.
ह्या पोलीस उपनिरीक्षक पदासाठी गवसणी घातली आहे. हे काय आमच्यासारख्या इतिहास न असलेल्या गावाला ही काय सोपी गोष्ट नाही. त्यामुळं आज आपलं गाव नाही, पूर्ण तालुका हे गहीवरून आलंय आणि गर्वानं आपण म्हणतोय की आपला मुलगा आज पी एस आय झालाय. आपण हे गौरवानं सांगू आणि आदर्श घेऊ पुढच्या पिढीसाठी. असं आदर्श घेण्यासाठी असंच आता पोलीस उपनिरीक्षकपदी आहे, जिथं त्यांना म्हणजे ट्रेनिंग भेटतोय, नाशिकला ट्रेनिंग असेल, कुठे ट्रेनिंग असेल, ते सहा महिने ट्रेनिंग करतोय आणि पोस्टेज होते पुढं. कुठेही येऊ महाराष्ट्रामध्ये पोस्टेज होईल. पोस्टेज झाल्यानंतर त्यांचं पुढील वाटचालीस थांबू नका.
कारण त्यांनी सगळंच त्याग केलेलं आहे. हे सगळ्या गोष्टी आज ना उद्या त्याला करता येतात हे त्याला माहिती होतं, पण त्याचा ध्येय गाठण्यासाठी आता सध्या त्याला कष्ट करायची गरज होती. हा तो मनापासून तो प्रयत्न करत राहिला आणि विशेष करून आम्हाला ध्यानी मनीही वाटलं नव्हतं की नितीन या पदावरती पोहोचेल म्हणून. आता नितीनचे नातेवाईक असतील, खूप जवळीक दाखवायला लागतील सगळेजण. मी माझा पोस्ट टाकलेलं होतं की माझे मामे भाऊ म्हणून. आता ह्याच्या अगोदर कधी नितीनचा माझा संपर्क नव्हता, कारण आज या पोस्टावर ज्यांनी जे आता स्थापित झालेला आहे, असा तो यश संपादन केलेला आहे, तर प्रत्येकाला गर्व वाटण्यासारखं आहे. आणि जे दूर होते ते सुद्धा खूप जवळीक दाखवायला.